नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पंढरपूर येथे तालुका पोलीस स्टेशन यांच्या वतीनं मराठी पत्रकार दिन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार बांधवांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, विभावरी रेळेकर, गजानन मारी तसेच निर्भय पथकाचे स्वाती लोंढे, निर्मला वाघमारे, सागर सावंत, शिवाजी आवटे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. आणि यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ सरवदे, हरिभाऊ प्रक्षाळे, भगवान वानखेडे, रफिक आत्तार, राधेश बादले, तानाजी पाटील, दत्ताजी पाटील, लखन साळुंखे, नागेश काळे, मिलिंद यादव, प्रदीप आसवे, रामकृष्ण बिडकर, दादा कदम, चैतन्य उत्पात, सचिन कुलकर्णी, दिनेश खंडेलवाल, ज्ञानेश्वर शिंदे, विठ्ठल जाधव, नागेश अदापुरे, महलिंग दुधाळे, संतोष कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. आणि यावेळी रामभाऊ सरवदे, संतोष कुलकर्णी, भगवान वानखेडे यांनी मनोगत व्यक्त केले. हरिभाऊ प्रक्षाळे यांनी आभार मानले. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी रफिक अत्तार, पंढरपूर.